हॅलो हॅलो अनिकेत, मी आरती बोलते.
हा बोलतो आधी मी टाळ्या वाजवतो.
तुला आरती नाही माहित का?
माहिती आहे सुख करता दुःख करता.
तू माझी चेष्टा उडू नकोस हा.
अरे अन्या, तुला आरती नाही माहित?
हा कोण?
आरती तुझ्या जीवाचं पाखरू.
अरे तू आहेस होय?
मग
अरे तुला माहिती आहे ना मला विसरायला होतं ते.
एवढं नाही विसरायचं,
अच्छा.
आणि म्हणे तुझ्यावर खूप प्रेम आहे.
आहेच.
भरपूर आहे
मग
मला सांग, आपण लग्न कधी करायचं?
तर लग्न प्रत्येकाने केलाच पाहिजे, नाही तर आयुष्यात फक्त आनंद काय कामाचा? मग
म्हणजे लग्न झाल्यावर फक्त बायकाच दुःख देतात का?
हा हा हे मी नाही बोलत, हे महान म्हाताऱ्यांचे बोल सांगतो तुला.
पूर्वजांची.
हा पूर्वजांची.
मी जर तुला सोडून गेली तर तू काय करशील?
ए असं काय बोलू नकोस, मी येडाबिडा झाला तर करणार काय?
मी दुसरं लग्न तर नाही ना करणार?
आता येड्या माणसाचा भरोसा काय, तो काय पण करील. मग
पण मी असं होऊ देईल का? माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, तुझ्यासाठी अख्ख्या जगाशी भांडायला तयार आहे.
हो हो, निर्मी माशी भांडत असते त्याचं काय नाही. अरे हिचं कसं माहितीये काय, ही जेव्हा सुखी असते ना तेव्हा मी आनंदी असतो, आणि मी आनंदी असलो ना की सारखं संशय घेते.
दुसरी कामं काय का?
मग ते काय मला माहिती नाही. मी अं, मित्राच्या बड्डेला चाललो आम्ही, आपण उद्या भेटू.
जातोयस तसंच परत ये.
हो आता डोका खाली जाणार नाही का पाय वर येणार नाही, तसाच येणार. मग नाही नाही नाही, ते आमचं बंद आहे, दोन महिने झाले आमचं.
नाही ना तू येशील हालत डुलत.
महिना झाला
काय मग चालेल, जाऊया आपण. चल. Happy birthday to you, happy birthday.
खाली बाबा फटते.
ए कोण आहे?
अरे तुला फुकटची मिली म्हणे एवढी प्यायची?
ए तू का मला येडा समजलास?
तुला येडा नाही, दीड शाळा समजतो.
ए तू मला येडा समजलास ना, माझ्या एका प्रश्नाचं उत्तर दे.
हा, तू मला प्रश्न विचारणार आहेस?
हो.
किती प्रश्न आहे विचार.
चारच आहे. मला सांग, तो हत्ती फ्रीज मध्ये कसा घालायचा?
हा, हत्ती फ्रीज मध्ये राहतो
हा अक्का राहतो.
कसा तो?
तुला नाही माहित?
नाही माहित बा.
अरे एड्या, तो फ्रीज असा उघडायचा आणि हत्ती आत कोंबायचा, अक्का राहतो.
तो एवढा हत्ती राहतो?
अक्का.
भारी काम आहे.
माझ्या दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर दे.
विचार.
मला सांग, तो गाढव फ्रीज मध्ये कसा घालायचा?
हा, सोप्पा आहे.
कसा?
तो फ्रीज उघडायचा आणि गाढव आतमध्ये घालायचा.
हा परत चुकलास.
आपण चुकला मग बरोबर काय?
मग अरे एड्या, त्या फ्रीज मध्ये नाही मगाशी आपण हत्ती टाकलेला, त्याला कोणी बाहेर काढला नाही? त्याला बाहेर काढल्याशिवाय गाढव आत जाईल? हा मग माझ्या तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर दे.
तरी जाम हुशार आहेस तू. विचार.
मला सांग, जंगलात माकडाचं लग्न आहे.
हा,
कोणाचं आहे?
माकडाचा
हा, त्या लग्नाला सगळे प्राणी गेले, फक्त एक प्राणी गेला नाही, तो कुठला?
वाघ गेला नसेल. वाघ वाघ
हा ते परत चुकलास.
आपण चुकला.
हा.
मग बरोबर नाही?
अरे एवढ्या गाढव गेला नाही ते मगाशी नाही आपण त्याला फ्रीज मध्ये टाकलेली, त्याला कोणी बाहेर काढला नाही अजून.
तुला हुशारच जाम आहेस.
मग मग चौथ्या प्रश्नाचं उत्तर दे.
विचार.
मला सांग, एक नदी आहे, नदी आहे, त्या नदीच्या पलीकडे गाव आहे, गाव आहे, त्या गावात तुला जायचं आहे, पण त्या नदीत मगरी नुसत्या तोंड हिचकून बसल्यात, तोंड हिचकून.
हा. एक हा मग नदीच्या पलीकडे कशा बसले? हा मग
मग तू त्या गावात जाशील कसा?
मी झाज वापरू.
छे, तिथं झाज पण नाही आणि पूल पण नाही.
झाज पण नाही, पूल पण नाही, मग असं जाणार?
हा, अजिबात नाही. पन्नास रुपये लागतील.
शंभर देतो तुला, शंभर देतो तुला.
हा, अरे हे सोप्पं आहे, तू पोहत जाशील
तू काय डोक्यावर पडलायस?
का?
त्या नदीत कोण आहे?
मगरी आहे, तोंड हिचकून.
त्या कशा बसले? मग पोहत कसा जाणार?
तुला माहिती मी काय सांगितलं?
काय सांगितलं?
जंगलात लग्न कुणाचं आहे?
माकडाचा.
मग मराय मगर पाण्यात राहील, ती पण लग्नाला गेली.
ती मगर पण लग्नाला, लग्न जोरात झाला अरे का.
हो, जोरात.
पण तुला एक विचारू, तुला जर आरतीनं असं पाहिलं तर?
मग काय आरतीने?
हो.
अरे तिला आवडतो पाऊस आणि मला आवडते ती.
आणि जर तू तिला प्याडीला नाही आवडला तर मग?
मग तो उडत गेला पाऊस आणि उडत गेली ती. पण मी चिमणी उडाली, चिमणी उडत गेली.
चिमणी.
वाजले किती?
साडे अकरा.
छे, अरे दुनियाच राहिली नाही.
आता काय झालं?
काय झालं म्हणजे काय, सकाळी एकाला विचारलं वाजले किती, म्हणतो सात वाजले. दुसऱ्याला विचारलं वाजले किती, म्हणतो नऊ वाजले. हिला विचारताय वाजले किती, म्हणते साडे अकरा वाजले. खऱ्याची दुनियाच राहिली नाही रे.
अजिबात.
मग
आता तू ज्या टायमाला विचारणार तुला तसंच सांगणार ना, बेवड्याला कोण खरं सांगेल?
ए, मला बेवडा म्हणायचं ना, प्रोफेशनल बेवडा.
मग काय?
हा, माझ्यासारखा
तू कसा असतो? म्हणजे तुमच्यात पण पदवी आली.
पदवी आली. मला सांग, तू लहान होतीस तेव्हा कशी होतीस?
मी लहान होती का ना, मी लहान होती ना तेव्हा खूप क्यूट होती.
हा हा, नागडा होता.
तू कसा होता?
बरोबर.
मग हा,
अरे ती सकाळी शेजारी बाई का भांडत आलेली?
शेजारी. अरे माझं काय चुकलं ते सांग.
तू काय केलंस ते सांग.
अरे सकाळी आपण घरी चहा पित असलो आणि घरी कोण आला तर त्याला आपण काय म्हणतो?
हा, चहा प्यायला या,
चहा प्यायला या,
दुपारी जेवायला बसलो आणि घरी कोण आला तर त्याला आपण काय म्हणतो?
जेवायला या,
जेवायला या.
मग ती वसाडी रात्री माझ्या झोपाच्या टायमाला आली, तिला काय बोलणार?
झोपायला या.
मग अरे चार चौघात वाबाडा काढला सकाळी तिने माझा. मग
आरती पण रागाला नको.
नाही,
तुझी तर शापच काढायला पाहिजे होती.
नको पूजा नको.
ती तरी कशाला ठेवायला पाहिजे होती?
असू दे, बस झाली, काढला नाही तेवढी.
हा, तू ते बापसाला कधी सांगणार आहेस?
मी आपल्या प्रेमाविषयी पप्पांना सगळं सांगणार आहे, आजच सांगणार आहे.
कधी? आजच सांग.
हो,
काय असेल नसेल तो पण सांग.
सगळं सांगणार आहे.
सगळं सांग, कुठं कुठं फिरलात, काय काय केलं, सर्व.
हा, तो पण सांग.
आता सगळं सांगणार आहे म्हणजे तर सगळं चालेल,
एकमेकांना काय दिलं ते पण सांग.
हा चालेल, जाऊया आपण.
सगळं सांगणार आहे.
चल मग.
आरती, ए आरती, अरे गेली कुठे? ए आरती, अरे मी कधीच आवाज मारतोय तुला, तू आहेस कुठे मला सांग.
नाही नाही होती इथंच.
हा पण मी काय म्हणतोय, बरेच दिवस मी कंपनीत गेलोय नाही, जरा कामं पेंडिंग राहिले, तुम्ही जरा आठवण येतो.
बरं ठीक आहे, तुम्ही या, पण माझं तुमच्याकडे एक काम आहे.
हा आता काय काम करलं सर?
मी एका मुलावर प्रेम करते आणि त्याशी लग्न करणार आहे.
प्रेम करून लग्न करणारच परत? अरे पण बापाला सांगताना काहीच वाटत नाही तुला, सहज सांगतेस अगदी शेजारच्या मैत्रिणीला सांगितल्यासारखं.
अहो पप्पा, तुम्हाला बाहेरच्या समजण्यापेक्षा मी स्वतः सांगितलं.
हा ह्याच्यात मात्र हुशार निघालीस तू मात्र. बरं असू दे, मी त्याचा नक्की विचार करेन. मी आता जरा ऑफिसला जाऊन येतो. हा येऊ मग.
पप्पाने सर्व प्रेमाविषयी सांगितलं, तर अनिकेतला पण सांगायला पाहिजे. आधी त्याला फोन लावून बोलते की भेटायला ये. हॅलो हॅलो अनिकेत, मी आरती बोलते. ने नेहमीच्या जागी ये भेटायला. या या, स्वागत आहे. काल बर्थडे होतं, आज काय?
आज माझ्या सगळ्या मित्राची आई वारली म्हणून मी थोडीशी घेतली.
मी आपल्या प्रेमाविषयी पप्पाने सगळं सांगितलंय.
मग तो म्हातारा काय बोलला?
ते बघू बघू असं बोलले.
बघ बघू नाही काय बोलला तू सांग.
मग तेच सांगते, बघू असं बोलले.
सगळं सांगितलं?
सगळं सांगितलं आणि ते तुला भेटणार आहेत कधीही भेटतील आणि कोणत्याही वेळेस, आणि त्यांच्यासमोर नीट जा.
हा कधी? मग आतापर्यंत सरपटत जात होतो.
नाही असं हालत डुलत नको जाऊ, नीट जा आणि त्यांच्याशी नीट बोल.
नाही नाही, त्यांना पण माझ्याशी नीट बोलायला सांग.
आता तू नीट बोललास तर ते पण नीटच बोलणार ना, ते तुझ्यापेक्षा मोठे आहेत, मग तू नीटच बोल त्यांच्याशी.
चालेल, पण ते आजच भेटतील काय?
कधीही भेटतील आणि कोणत्याही वेळी.
चालेल, जातो मग मी.
हम्म, मेला रस्त्यान हले नडुले, मेला रस्त्यान हले नडुले, पोरीच्या या टेन्शन मुळे. मेला रस्त्यान हले नडुले, पोरीच्या या टेन्शन मुळे.
मेला रस्त्यान हले ना डुले पोरीच्या या टेन्शन मुले. मेला रस्त्यान हले ना डुले पोरीच्या या टेन्शन मुले.
हो, झेपत नाही तर पिता कशाला?
काय मी पियालोय का तू पियालास मला सांग.
त्या रस्त्याच्या सगळ्या दगडीवर काढल्या, कशाला नाही पियाची झेपत नाही.
अरे तूच रस्त्याच्या दगडी काढायला आला आणि माझ्या अंगावर वाढ होता. अरे मला सांग किती काय आहे, उभा राहा नीट का नाही, किती हलतोयस मग हलतोस का?
मी नीटच उभा आहे, माझी माझी बॉडी हलते.
हा बॉडी हलते?
हो,
अरे पण मी काय म्हणतोय, अरे एवढा चांगला तू दाड गडी तू काय काम धंदा कुठे जातोस का नाही काय?
काय? हो, मला ते आधी सांगा, तुम्ही आरतीचे पप्पा हो काय?
हा काय आरतीचे पप्पा?
हा.
अरे तुला काय करायचं, मी कोण पण असू दे ना.
नाही, तुमचा फोटो बघितला होता त्याच्या मोबाईल मध्ये.
मग आरतीच्या मोबाईल मध्ये?
हो.
हा बरोबर, बघितलं असेल तरीच आरती सकाळी मला काहीतरी म्हणत होती.
हा.
पण तू काय कामाधंद्याला कुठं काय जातोस नाही काय?
कामाला कंपनीत परमनंट कामाला आहे.
हा काय बोलतोस?
मग परमनंट.
परमनंट आहेस? पण तुला असं महिन्याला पगार किती आहे रे?
महिन्याचा पगार सगळा कट होऊन एकवीस हजार रुपये येतात हातात.
काय बोलतोस?
हो.
एकवीस हजार?
हो.
छे छे, दारूच्या नशेत काय पण बडबडत असतोय.
नाही, एकवीसच हजार येतात.
अरे माझ्या मुलीला मी महिन्याला खर्चासाठी वीस हजार रुपये देतो आणि तू काय म्हणतो एकवीस हजार रुपये पगार आहे म्हणून?
हा.
काय?
हो, मग तेच वीस हजार आणि मी इकडनं तिकडनं हजार कमवतो, असा धरून एकवीस हजार पगार हाय मला.
हा अरे काय तुला बोलायचं, म्हणजे फक्त महिन्याला हजार रुपयेच कमवतो आणि त्याची तू दारू पितोस आणि परत म्हणतोयस की मला पगार एवढा आहे म्हणून.
हम्म.
अरे मी ज्या आरतीला खर्चासाठी पैसे देतो ते सर्व तुला नेऊन देते.
हो.
हा काय हो म्हणतोयस? अरे कामाधंद्याला कुठे जायचं बघ ना जरा काहीतरी.
ते मी काय म्हणतोय, त्या आरतीचं आणि माझं लग्न लावून द्या.
हा कोणाचं आरतीचं? छे छे, मी असल्या बेवड्या पोरग्याबरोबर असं लग्न करून देणार नाही माझ्या पोरगीला.
मग हो, बेवडा ना म्हणायचा, प्रोफेशनल बेवडा.
हा मग काय ते काय पण असू दे. अरे माझी एकुलती एक पोरगी आहे, तिला मी लहानाचं मोठं केलंय, तिला अजूनपर्यंत कुठलीच उणीवा बसून दिली नाही.
हो, तिला अजूनपर्यंत नाना कुठले उन्हाळ वाचून दिले, तसंच मला करा की नाही, मला पण कुठले उन्हाळ वाचू नका देव.
हा काय छे छे, अजिबात नाही, मला पोरगी द्यायचीच नाही असल्या बेवड्या पोरग्याला. तू दारू वगैरे सोड, कामाधंद्याचा बघ, मी नंतर माझी पोरगी द्यायची का नाही ते विचार कर.
नाही, एकदा द्या पोरगी, मग जाईन कधीतरी कुठेतरी कामाला.
काय नाही नाही तसं नसतं.
हा.
अरे प्रत्येक आई बापाला असं वाटत असतं की आपल्या मुलीचं हित व्हावं आणि चांगलं व्हावं. हा तू कामाधंद्याचं बघ, मी विचार करेन.
हो, असं नका करू.
अरे अनिकेत, तू गेलेलास भेटायला
हा. अरे मग, अरे तुझे पप्पा मला असंच रस्त्यातच भेटले.
अर्ध्या रस्त्यातच आणि तू काय दिला?
मग अरे काय करू, अचानक समोर आले आणि माझ्या पाय नुसतं खाल्लं थरथर आहे.
काय म्हणाले काय मग?
मला म्हणतात, या अशा बेवड्या पोरासोबत माझ्या पूर्वीचं लग्न लावून देणार नाही.
हा, अजिबात.
हा हा.
मग आता काय ठरवलं?
आता तुझ्याकडे कोण चांगला भगत आहे काय?
हो, जालिम भगत आहे.
काय काम होईल आपला?
हो, काम एकदम परफेक्ट करणार.
जाऊया मग, चल मग.
चल.
हे बायांच्या जिसन काय जाग्या, बाया आहे रुमागता. बायांच्या जिसन काय जाग्या, बाया आहे रुमागता.
बायाच्या दिसली जाया, बाया आहे रो मागता. बायाच्या दिसन जाया बाया आहे नो मागता.
ओम बगली बाबोदरी ओम बाई स्वाहा.
बाबा ह्याचा काय तो बघा.
अरे याच काय बघायचं
हो, मग त्याचा बघा.
आता? ह्याच पण बघायला लागेल तर माझं कोण बघील?
बाबा तसं नाही, ह्याला पोरीच्या बापाने ना होकार दिला पाहिजे, असं काहीतरी करा.
एवढाच ना अमिताभ बच्चन, धर्मेंद्र, सुनील शेट्टी, सलमान खान आणि सगळी घरात काढून टाक घाण.
हा. हा. हा.
हा मंत्र होता.
चोप पुढे पुढे नको रणनीत जाऊ.
मंत्र होता. काय तो सांगा.
काम करायचं आहे, खर्च आहे खर्च.
किती खर्च आहे
पाच नारळ लागतील.
का तुमच्या डोक्यात फोडायचे?
चोप पुढे पुढे नको.
अजून?
दोन कोथिंबीरच्या जोड्या लागतील.
त्याच्या काय वड्या करायचे?
देता का नाही?
हा हा, देव देव.
एक खांबा लागेल, खांबा.
ए, थांबा लागेल, थांबा लागेल ना, मग मी ह्यांच्यात आहे.
चाकण्याला काय लागणार आहे? चाकण्याला लॉलीपॉप, लॉलीपॉप.
सर्व भेटल. आता उपाय सांगा. सर्व दिला.
काय पाहिजे एक दे माझ्याकडे.
हा अंगारा आहे, अंगारा असा घ्यायचा
हा
हा
लगेच होकारच पोरीच्या बापाकडे होकार.
कुणाचा? बस बस एवढाच बस.
हा, ए मी करून बघू.
तो कुठल्या दिशेला फुकायचा?
समोर.
हा, असा घ्यायचा आणि
करून बघा.
ए बाबाला क्वालिटी बघा आधी,
अंगारा पॉवरफुल होता.
पॉवरफुल आहे.
अरे किती दिवसात धुला होता तो, महिन्यान महिन्यान.
हे सांगा काय करायचं का आता?
अरे मला जर एवढा करता आला असता बा, असा भगवा कापड घेऊन बसला असता काय मी?
म्हणजे
मी पण तुमच्यासारखा वसाडच हाय.
मग आता काय करायचं?
मी काय म्हणतोय, त्या पोरगीला फोन लावून बघ, जर पळून यायला तयार आहे काय ती.
हा, ए तू तिला फोन लावून विचार येते काय.
त्या पोरीला फोन लावतो मी, तुम्ही तुमच्या टॉवरला रेंज ठेवा.
भावांना फोन रेंज आहे.
हो चला.
चल मग.
आरती, अरे ही बॅग घेऊन चाललीस कुठं?
पप्पा, मी पळून चालले
पळून? पण जाणार कुठे? पण
मुंबईला.
मुंबईला जाणार? पण तिकडे राहण्याची व्यवस्था, कामाचं कसं काय केलं?
आम्ही दोघं मिळून जॉब करणार तिथे.
दोघं मिळून करणार? बरं, मग बॅगेत काय घेतलंस?
बॅगेत काय नाही, कपडे आणि पुस्तकच आहेत.
पुस्तकं वाचायला घेतलीस तिकडे? बघू ना, काहीतरी घेतलं असेल ना.
पप्पा, काय नाही, फक्त कपडे आणि पुस्तकच आहेत.
काय नाही, काहीतरी घेतलं असेल ना, दाखव बघू.
अगं हे पैसे आहेत ते पुरतील तुला आयुष्यभर?
पूर्ण तर नाही, पण तिकडे जाऊन जॉब करणार की.
म्हणजे काम तर करणारच आहे. बरं, जाण्यापूर्वी एक काम कर, त्याला म्हणा मी आहे तशीच निघून यायला तयार आहे, पण मला कपडे, चावी, पैसे, दागिने काहीच नाही मिळालं. आणि तो जर म्हटला तू आहेस तशी निघून ये, तर मी स्वतः सोडायला येईल तुला. झालं तर मग लाव फोन त्याला.
हॅलो हॅलो अनिकेत,
हा आरती, तुझी अ, सगळी तयारी झाली?
सगळी तयारी झाली आहे, पण कपाटाची चावी नाही भेटत आहे.
असं कसं नाही भेटत? एकदा शोध.
सगळीकडे शोधली, नाही भेटत आहे.
अगं बाबांच्या रूम मध्ये शोध ना.
खूप वेळा शोधली, नाही भेटत आहे. पण
अगं तू बोलली होतीस ना दागिन्याने पैसे घेऊन येईन म्हणून.
पण चावी नाही भेटत आहे, मग मी अशीच येते.
तू मला सांग, तुला दागिन्याने पैसे आणायचेत की नाही?
पण आता चावी नाही भेटत आहे ना, मग मी अशीच येते.
हे बघ, तुला दागिन्याने पैसे नसतील ना आणायचे तर येऊ नकोस, आणि आपला संबंध इथेच तुटला. ठेव फोन.
झालं? अरे बाळा, पैसे, प्रॉपर्टी, दागिने सगळीच हे सगळं देखाव. अरे आम्ही आई बाप तुमच्यासाठी काय वाईट सांगतो का? हा, अरे तुम्ही एकाएकीत आम्हाला सोडून चाललात तर आम्ही बघायचं कुणाकडे? अरे राहणार कुणाकडे तुम्ही बघून आम्ही? हा बाळा, अजून असं काय करू नकोस. हा, अरे जाण्यापूर्वी दहा वेळा विचार कर ना आपल्या आई बापाचा. अरे त्यांनी रात्रंदिवस कष्ट करायचे, मेहनत करायची, तुमच्यासाठी पैसा, दागिना, प्रॉपर्टी सगळं कमवायचं, आणि तुम्ही एकाएकी त्यांना सोडून जाणार. बरं जाऊ दे, तू एकदा त्याला फोन लाव, बघ उचलतो काय ते. लाव फोन त्याला.
नाही लागत आहे.
नाही ना? झालं बाळा, बघ आम्ही आई बाप तुला वाईट काय सांगतोय का? अरे आपल्या मुलीचं चांगलं व्हावं हेच असतं ना प्रत्येक आई बापाला वाटत असतं. तू असं काय करू नकोस. हा, नाही करणार ना?
घडीभराच्या प्रेमासाठी जाती विसरून सारा नात, आणती पाणी आई बापा नैनी कशी ही पोरीची जात, आणती पाणी आई बापा नैनी कशी ही पोरीची जात.
आणते पाणी आई बापाने कशी ही पोरीची जात, आणते पाणी आई बापाने कशी ही पोरीची जात.
मंडळी, यानंतर पाहूया आपल्या ग्रामदेवता जाखमातेचे या ठिकाणी दर्शन घेऊया. ज्यांना ज्यांना दर्शन होईल.